Không c विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या प्रचाराच्या कार्यालयाचं आजचं उद्घाटन माननीय शिव भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते संजूभाऊ कुटे यांच्या हस्ते आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आकाशदादाजी भुलकर यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडलेला आहे आणि या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी शिवसेना आर पी आय गट पिरिपा रासप त्याच्यानंतर प्रहार रयत क्रांती संघटना जे काय आमचे शेवटे महायुतीतील घटक पक्ष आहे त्या सगळ्या पक्षाचे नेते का पदाधिकारी कार्यकर्ते आज या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित होते आज रविकांत तुप्पर यांनी प्रचारातून नारळ पडलं त्यांनी सांगितलं की त्यांची लढाई माझ्यासोबत आहे दादू साहेबांची कोणी सांगितलं हे बघा माझी लढाई कोणासोबत नाही माझे कार्यकर्ते ना आमची लढाई मागच्या वेळेत जितका लीड मिळाला होता त्याच्या दुप्पट लीडनं निवडून आणण्यासाठी आमचे कार्यकर्ते लढाई करत आहेत हो तो रविका तुप्करांनी असा आरोप केला आहे की खासदार प्रतापराव जाधव हे विमा कंपनीचे एजंट आहेत पीक विमा त्यांनी थांबवलेला आहे हे बघा अशा फालतू लोकांच्या आरोपाला मी उत्तर देत नाही उद्या कोणी उठल आणि माहेर आरोप कर सगळे विरोधी जे एकवीस उमेदवार आहे ते सगळेच्या वीस उमेदवार त्यातले मला एकट्यालाच विरोधामध्ये म्हणतात आणि मला वाटते सुद्धा मीडियावाले लोक सुज्ञ मंडळी आहात विमा कोण थांबवू शकतो विमावाल्याकडून कोण हप्ते खाऊ शकतो विमावाल्याला कोण टाईट करू शकतो मला वाटते तुम्हाला जास्त माहीत आहे आणि माझी विनंती आहे की तुम्ही आमचे मतं जसे घेता तसं तुमचंही एखादं मत खरं जे कळते ते जरा मांडत चाला त्याच्यावर लोक जास्त विश्वास ठेवतात भगमान नितीन देशमुखने म्हटलं की हे भारताला आम्ही खासदार बनवलं त्याच्यानंतर मंत्री बनवलं पण ते भतार निघाले आता नितीन देशमुख हा संजय राऊताच्या सोबत राहणारा माणूस आणि आपल्या इकडं माने वाण नाही लागला तरी गुण घेऊन येत असतो कदाचित संजय राऊताची सवलतीच्यावर पडली असेल आणि त्याला माहीत नसेल की प्रतापराव जाधव एक सदन शेतकरी कुटुंबातून आम्ही आले आणि व्यवसाय करत होतो सदन कुटुंबातली लोकही व्यवसाय करत असतात आणि सदन कुटुंबातला मी होतो आहे आणि मी शेतकरीच कुटुंबातला होतो म्हणून मी शेतकऱ्यासारखाच राहतो वागतो बोलतो दहा वर्षानंतर आपण विजय यांच्या निवासस्थानी भेट दिलेल्या नाही त्याच्या अगोदरही मी त्यांच्या घरी ते आमदार असताना आम्ही गेलो होतो मागच्या पाच वर्षाच्या अगोदरही आम्ही त्याच्या घरी गेलो होतो जेव्हापासून या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर गेले देशामध्ये मोदीचा टंका बुलढाणाची काय स्थिती आहे देशामध्ये मोदीचा डंका वाचतो आहे बुलढाण्यात काय स्थिती आहे बुलढाण्यामध्ये म्हणजे डंकेके चोटपे सभी कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि मी तुम्हाला अगोदर सांगितले की आमची लढाई या कुठल्याही वीज उमादारातल्या कोणासोबतही नाही आमची लढाई आहे की मागच्या वेळेचा एक लाख तेहतीस हजाराचा रीड हा दोन लाख सहासष्ट सा हजाराच्या पुढे कसा जाईल यासाठी आम्ही ही लढाई लढतो भविष्यात कुठल्या विकासाला तुम्ही प्राधान्य द्यायला निवडून आणत हे बघा ज्या माणसांना डोळ्याला पट्टी बांधलेली असते त्याला विकास दिसत नाही पण मला वाटते आपणही जिल्हाभर फिरता या दहा वर्षामध्ये जिल्ह्यातले सगळे मुख्य मार्ग नॅशनल हायवेच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणानं पूर्ण झालेली आहे समृद्धीसारखा महामार्ग पूर्ण झालेला आहे शंभर वर्षापासून खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्नाचं भिजत घोंगडं होतं वारंवार संसदेमध्ये त्याच्यावर आवाज उठून त्याला आपण मंजुरात घेतली राज्य सुद्धा त्या ठिकाणी पन्नास टक्के वाटा केंद्राला या रस्त्यासाठी देण्याचं कबूल केलं दुसराही एक रेल्वे मार्ग आपल्या जिल्ह्यातून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे अकोट तेलारा संग्रामपूर जळगाव बरहाणपूर मार्गे खंडवा